जय हिंद मित्रांनो, मी Mahesh kore, संचालक M K study point and physical academy Gondia. आजचा व्हिडिओ हा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एक सगळ्यात महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी एक थोडासा आमच्याकडून मदत म्हणून या ठिकाणी एक उपक्रम या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत. तर गेल्या दहा ते अकरा वर्षापासून मी या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यात पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाचं या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात कार्य करत आहोत. गोंदिया जिल्ह्यात एक सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी सांगण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजेच स्पर्धा परीक्षेचं या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत त्यांचं प्रमाण अगदी कमी आहे, परंतु पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी थोडं जास्त प्रमाणामध्ये आहे. तरी पण पाहिजे तेवढं इतर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जर आपण विचार केला तर गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं प्रमाण एक कमी आहे. कितीतरी असे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांची मनापासून आपली इच्छा असते की आपण पोलीस भरती, आर्मी भरतीची तयारी करावं, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यातील सगळ्यात महत्त्वाचा आणि गोंदिया जिल्ह्यातील सगळ्यात मोठा विषय जर म्हटला तर तो असते मित्रांनो आपली आर्थिक परिस्थिती. या आर्थिक परिस्थितीमुळे गोंदिया जिल्ह्यातील कितीतरी विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती ही हलाखीची असते, असे विद्यार्थी या सारख्या क्षेत्रातून त्या ठिकाणी मागे पडतात. तर गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं पोलीसमध्ये लागणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण हे वाढावं या उद्देशाने मी या ठिकाणी एक विद्यार्थ्यांना मदत म्हणून या ठिकाणी एक उपक्रम घेऊन येत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांचे आई वडील हे हयात नसतील अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक उपक्रम त्या ठिकाणी घेऊन येत आहोत. आणि उपक्रम कोणत्या स्वरूपाचा आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सार्थक व्हावं, विद्यार्थ्यांचं जीवन बनावं या हेतूने ज्या विद्यार्थ्यांचे वडील हे हयात नसतील किंवा नाही आहेत, परंतु त्या विद्यार्थ्यांची आर्मी भरती, पोलीस भरतीची तयारी करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी आपल्या ऑफलाईन बॅचला, ज्या बॅचचा कालावधी हा जवळपास अकरा ते बारा महिने म्हणजे जवळपास तुम्ही एक वर्षाचा समजून घ्या, अशा या ऑफलाईन बॅचला आपण ज्यांचे वडील हयात नाही अशा विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सूट देत आहोत. ही गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एक आमची थोडाशी मदत आहे. तर अशा विद्यार्थ्यांना फक्त पन्नास टक्के फीस भरून आपले वर्दीचे स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण करता येतील, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. ज्याही विद्यार्थी गोंदिया जिल्ह्यातील या गटामध्ये मोडत असतील किंवा मग अशा प्रकारची परिस्थिती असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आपण ही संधी आपल्या क्लासला देणार आहोत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. दुसरा पॉइंट या ठिकाणी आहे, ज्या विद्यार्थ्याचे आई आणि वडील हे दोनही हयात नसतील, याचाच अर्थ तो विद्यार्थी अनाथ असेल, अशा विद्यार्थ्याला पोलीस भरती आणि आर्मी भरतीची तयारी करण्याची इच्छा असेल, परंतु त्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन बॅचला पंच्याहत्तर टक्के सूट, म्हणजे त्यांना फक्त पंचवीस टक्के फीस भरून त्या ठिकाणी आपले वर्दीचे स्वप्न पूर्ण करता येतील. तर या पद्धतीने आपण ज्यांचे आई वडील नसतील किंवा ज्यांची परिस्थिती हलाखीची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आपण गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राबवत आहोत. दुसरा सगळ्यात तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण आपल्या क्लास मार्फत जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत आपला M K study point Gondia या टेलिग्राम चॅनलला एकदम मोफत स्वरूपामध्ये पन्नास गुणांची टेस्ट ही ऑनलाईन स्वरूपामध्ये आपण सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी जॉईन करू शकता. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सध्या आठवड्यातून एक टेस्ट आपण सुरू केलेली आहे. जेव्हा तुमची भरतीची वेळ येईल आणि परीक्षा जवळ येईल त्यावेळेला आठवड्यातून दोन टेस्ट ह्या आपण पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मोफत देणार आहोत. नेमका उद्देश आपला हाच आहे की गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं हे पोलीस बनण्याचे जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावेत, गोंदिया जिल्ह्यातील प्रमाण हा वाढावा, हाच एकमेव उद्देश या ठिकाणी आमच्या उपक्रमाचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा. त्याच्यानंतर जे गरजू विद्यार्थी असतील अशा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या प्रियजनांना शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा. नितांत ज्यांना गरज असेल अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगण्यासारखं होतं. पुन्हा उद्याला भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.